इस मोड़ पे क्या बतलाता है, तुमसे मिलके ना जाने क्यों इस दिल में आता है, क्या आता है, तुमसे मिलके ना जाने क्यों इस दिल को
अशी गर्दी होत होती त्या दुकानावर.
कुठे?
अरे, त्या दुकान आपलं चिकन दुकानवर.
हा का?
थोडे गर्दी.
ठीक आहे.
अरे अरे, या कुत्रा सुद्धा एवढं कोण येत नाही अरे.
हम्म.
फिरायला.
हम्म.
राजांना.
नमस्कार वहिनी, जेवण झालं का तुमचं? Like done. Okay. आज मी माझ्या मम्मीला भेटवतो तुम्हाला. ही पाही माझी मम्मी आहे बघा. ही मेथीची भाजी निसते पा. मेथीची भाजी आणलेली आहे. हम्म.
तुझं जेवण झालं का म्हणा नाही?
आपल्या हर्षला वहिनी.
हा. हा.
जेवण झालं का ताई? हम्म. नमस्कार मावशी करेली वहिनी तेच नाही.
हा.
हम्म.
हा का?
हम्म.
हा, बोलू का मग?
<laughs> नमस्कार मावशी बोलण्यात त्या.
हा का?
मेथीची भाजी. जेवण बनवलं का विचाराय ना त्या.
जेवण बनवती. झालं म्हणा जेवण, बनवलं जेवण. उसळणी भाजी बनवली म्हणा.
हा का? मम्मीला वाचता येत नाही ना,
हम्म.
म्हणून मी वाचून सांगतोय.
बोलू का मी?
हरीश दादा कुठे गेले? वहिनी, हरीश दादा कुठे गेले म्हटलं?
तुम्ही काय भाजी खाल्ली ताई?
भाजी.
हा. जेवण झालं का ताई तुमचं? तुम्ही काय भाजी खाल्ली असं विचारा ना तुम्ही. हं?
त्या ताईन त्या घेत वाटवस वहिनीन त्या.
हं.
हम्म. मेथीनी भाजी. वहिनी गेले का? हम्म. मेथीन भाजी ताजी होई का पण वावर मध्ये?
हम्म?
हम्म. मेथीन भाजी.
मित्र भाजी बरोबर पावदार पावदार भाजी आहे.
भाजी चांगली आहे पण नाही का?
आणि मस्त आहे ना?
हम्म.
अरे ते लाल कोरानी भाजी आहे. लाल कोरा कुठे समजस तुले?
मला ते काय एवढं समजत नाही. हा आहे ते या कॉर्नरले ना लाल लाल दिसत ते.
हा हा.
बरोबर.
मग गावठी भाजी राहते लाल कोरा.
कोणी आहे का लावीला? तीन जण आहे पण बोलत नाही कोणी. हम्म. नमस्कार ताई.
कविता ताई येले, तुले नमस्कार करेले.
हा का? कोणते?
कविता ताई.
हा का? हा, तुम्हाला बी माझा नमस्कार.
मेथीची भाजी निसती मम्मी. ये पा, बोला.
हा का? मेथीची भाजी निसू राहिली ताई. मेथीची भाजी निसू राहिली. तुमचं जेवण झालं का? म्हणजे ते कशी बाबा पदर घेस.
हो, जेवण झालं.
कविता ताईने काय भाजी खाल्ली?
मम्मी विचारते काय जेवण केलं म्हणे.
जेवण काय केलं असं विचारते.
नाही, ही सकाळसाठी बनवायला. आता तर स्वयंपाक झाला, आता उसळ बनवलंय ना, मग ही सकाळसाठी नेसू राहिली भाजी. नमस्कार दादा. आयुष दादा नमस्कार. हो, मम्मी एकदम साधी भोळी आहे. मम्मीला वाचता बी येत नाही. <laughs> हो. नाही, अजून जेवण नाही झालं. जेवण बाकी. मम्मी म्हणे पहिले मेथीची भाजी निसून घेते, नंतर मग जेवण करू. नमस्कार दादा. जेवण झालं का दादा तुमचं? हो, मम्मीची तब्येत बरी आहे आता. त्या दिवशी डोकं दुखत होतं मम्मीचं, म्हणून झोपून घेतलं होतं. तरी मी सांगतो बरं का, आराम करत राय. ती मम्मी आरामही करत नाही. घरी पण राहिले का काही ना काही काम करतच राहते. हा.
हो, पहिल्यापासून ते मम्मी तिकडे गावाकडे बी शेती कामाला जायची. आणि आता इकडं पण मी तरी बोललो होतो, म्हटलं कामाला जाऊ नको, पण तरी ते घरी करमत नाही, जातीच. असं करता करता ती मम्मी परमनंट होऊन गेली कंपनीत. हो, पहिले लोक. हो, बरोबर आहे ताई. तुम्ही काय जेवण केलं ताई? ओके ताई. ओके, 2 मिनिटं.
काय म्हणतो?
Okay, okay.
शनिवारचा भाजीपाला भेटतो म्हणा. ताजा ताजा भाजीपाला भेटतो.
इस मोड़ पे तुमसे मिलके न जाने क्या.
चालू आहे का? म्हणा बरं आता आणलं मंडळीचा मोबाईल लेऊन तसंच देखील.